कवितेचे नाव माणसे लहान मोठी नसतात. कवी मयूर मधुकरराव जोशी. माणसे लहान मोठी नसतात, सगळी माणसे सारख्याच महत्त्वाची असतात. म्हणजे माणसे लहान मोठी नसतातच. मोठे असते कर्तृत्व, मोठा असतो पराक्रम, मोठे असते शौर्य, मोठी असते कर्तबगारी, त्याला लोक वंदन करतात. म्हणून माणसे अजरामर ठरतात. माणसे लहान मोठी नसतात. मोठा असतो संघर्ष, मोठी असते लढाई, मोठे असते कार्य, ऐतिहासिक असतात विचार. त्या तेजस्वी आचारा विचारांना प्रणाम असतो. त्यामुळे समाजाच्या, राष्ट्राच्या झालेल्या उन्नतीला केलेले नमन असते. म्हणून माणसे वंदनीय ठरतात. माणसे लहान मोठी नसतातच. मोठे असते पद, मोठी असते विद्वत्ता, मोठी असते बुद्धिमत्ता, मोठे असते कौशल्य, याचा मान सन्मान केला जातो. म्हणून माणसे मोठी ठरतात. माणसे लहान मोठी नसतातच. मोठी असते प्रतिभा, मोठी असते कला, जी तुमच्या जगण्याला दिशा देते. मोठी असते प्रतिभा, मोठी असते कला, जी तुमच्या जगण्याला दिशा देते, वेदनेला पंख लावते, व्यथेला दुःखाला आवाज देते, भावनांना शब्दांचा आधार देते. म्हणून माणसे चमकतात. माणसे लहान मोठी नसतातच. मोठे असते काम, मोठी असते उपयुक्तता, मोठी असते उपयोगिता, सोज्वळ असतो स्वभाव. म्हणून कुणीही नसताना, साधी असताना माणसे नावारूपाला येतात. माणसे लहान मोठी नसतातच. शेवटी माणूस म्हणून सगळी माणसे सारखीच असतात. माणसे.